पण एक वाक्य सांगू देवा, कोणत्याही गोष्टीचा माणसाने निगेटिव्ह नाही तर पॉझिटिव्ह विचार करायला शिकलं पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, कोणतीही घटना घडू द्या, कोणतेही विचार होऊ द्या, परिस्थिती समोर येऊ द्या, त्या परिस्थितीचा, त्या घटनेचा, त्या वस्तूचा, त्या वेळेचा, प्रत्येक गोष्टीचा निगेटिव्ह नाही तर पॉझिटिव्ह विचार करायला शिकलं पाहिजे. आणि त्या पॉझिटिव्ह विचारातूनच माणसाचं जीवन पुढं चालतं. पॉझिटिव्ह विचारातूनच माणूस पुढं मार्ग काढू शकतो. आणि जर हे असं कसं झालं म्हणून जर धरून बसलं तर माणसाचं जीवन थांबून जातं. गौतम ऋषी म्हणाले, देवा खरंच सांगू का, त्यांनी त्रास दिला म्हणून मी तुमचे 1 कोटी शिवलिंग स्थापन केले. त्यांनी त्रास दिला, माझ्यावरती गोहत्येचं पातक लागलं म्हणून मी भक्ती केली, ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घातल्या, अन्यथा मी यातलं काहीच केलं नसतं तर तुम्ही भेटला नसता. भागवतामधलं उदाहरण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, पाठ आहे सगळे, 17 वर्ष भागवत ऐकलंय तुम्ही. हा? ध्रुव वनात गेला, भक्ती केली, त्याला देव भेटला, त्याच्या गालाला शंख लावला, तो वेदाची मोती बोलू लागला. आणि सगळं झाल्याच्या नंतर परत जेव्हा देव भेटल्यानंतर रिटर्न आला, आल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आईच्या पाया न पडताना कोणाच्या पाया पडला? सावत्राईच्या पाया पडला. का बरं सावत्राईच्या पाया पडला? जिने त्याला ढकलून दिलं होतं, ज्याने त्याला वाईट बोलले होते, जी त्याला वाईट बोलली होती, खरं तर आपल्या स्वतःच्या आईच्या पाया पडायचं सोडून देऊन सावत्राईच्या पाया पडलं का? त्याने त्याच्यातून सुद्धा पॉझिटिव्ह अर्थ घेतला आणि तो पाया पडून एवढं म्हणाला, मा तू जर मला वाईट बोलली नसती, तू जर मला ढकलून दिलं नसतं तर मी काय जंगलात गेलो नसतो, आणि जंगलात गेलो नसतो तर मला काय देव भेटला नसता. हे तुझे उपकार आहेत माझ्यावर, तू मला मांडीवर बसू दिलं नाही, बापाच्या ढकलून दिलं, हे तुझे उपकार आहेत. रामचंद्रजी चित्रकूटाच्या पायथ्याला कैकेयी सुमित्रा कौशल्या माता उभ्या होत्या, तिन्ही चित्रकूटाहून खाली उतरले. उतरल्या उतरल्या सगळ्यात पहिल्यांदा कोणाच्या पाया पडले? कैकेयी मातेच्या. का मा, तुझे उपकार आहेत माझ्यावरती, तू जर जंगलात पाठवलं नसतं तर मला माझ्या बापाचं माझ्यावर किती प्रेम हे कळलं नसतं, माझ्या भावाचं माझ्यावर किती प्रेम हे कळलं नसतं, सीता पतिव्रता आहे, सीता कोण आहे हे मला कळलं नसतं. ते तू जंगलात पाठवल्याचा परिणाम आहे. एखादी नॉर्मल साधी गोष्ट घडणार, जीवनात घटना घडली, त्याचा विचार जास्त करून त्याच्यातून पॉझिटिव्ह शिकायला शिका. गौतम ऋषी म्हणाले, देवा खरं सांगू, त्यांनी त्रास दिला म्हणून मी हे सगळं करू शकलो, म्हणून तुम्ही माझ्यासमोर उभे आहात. भगवान शिवजी म्हणाले, बोला सांगा गौतम ऋषी महाराज, काय पाहिजे तुम्हाला? त्यांनी सांगितलं, देवा काहीच नाही, आता एक काम करा, तुम्ही इथं स्थापित व्हा, तुम्ही इथंच राहा.
आणि इथे हे जे कुंड तयार झालेलं आहे, ह्या कुंडामध्ये गंगा मातेला अभिमंत्रित करा, गंगेला येऊन थांबायला सांगा. नीट लक्ष देऊ का? भगवान शिवजी तिथं स्थापित झाले. त्या शिवलिंगाचं नाव आहे त्र्यंबकेश्वर. आणि तिथे जे कुंड आहे, जगत कल्याणासाठी भगवान शिवजींनी गंगेला त्या ठिकाणी प्रगट व्हायला सांगितलं. गौतमाच्या तपश्चर्यासाठी तिथे गंगा उगम पावली आणि उगम पावल्याच्या नंतर त्या कुंडामध्ये गंगा प्रगट झाली. पण गंगा मैयाला सांगितलं भगवान शिवजींनी, मी इथेच राहणार आहे पार्वतीसोबत, तुम्हालाही इथं राहावं लागणार आहे. गंगेने आट घातली आणि गंगा मैया म्हणाली, मी राहते इथे, पण मला जर सगळ्या तीर्थापेक्षा विशेष काही महत्त्व देत असाल तर मी राहते. जर मला काही विशेष इथे महत्त्व मिळत असेल तर राहणार मी, नाहीतर मी जशी स्वर्गातून आले तशी परत निघून जाते. सगळे देवी देवता स्वर्गातील त्या ठिकाणी आले त्र्यंबकेश्वरला आणि तिथे जे गंगा प्रगट झाली त्या गंगेचं नाव गोदावरी ठेवलं आणि त्या गंगा मैयाला सांगितलं, गंगा मैया काय आजपासून सगळ्या नद्यामध्ये, सगळ्या तीर्थामध्ये, सगळ्या तीर्थामध्ये तुझं नाव फार मोठं होईल आणि विशेष असं महत्त्व तुला प्राप्त होईल. ज्या ज्या वेळेला बृहस्पती जेव्हा सिंह राशीमध्ये येतील, जेव्हा जेव्हा बृहस्पती म्हणजे गुरु सिंह राशीमध्ये प्रवेश करेल, बृहस्पती सिंह राशीमध्ये स्थित होईल, त्या त्या वेळेला त्या पर्वणीला सिंहस्थ पर्वणी म्हणून समजल्या जाईल. आणि अशा वेळेला आम्ही सगळे जगातली देवी देवता मनुष्य हे सगळे आम्ही तुझ्या या तीर्थाच्या ठिकाणी येऊ आणि त्या ठिकाणी येऊन तोपर्यंत आम्ही या ठिकाणी वास्तव्य करू. आणि त्यावेळेला जी जी लोक त्या सिंहस्थ पर्वणीमध्ये तुझ्यामध्ये स्नान करतील ते ते लोक धन्य होऊन जातील. आणि त्या ठिकाणी एक वर्षभर जे जे काही सत्कर्म होईल हे तुझ्या नावाने आणि तुला समर्पित करण्यासाठी होईल आणि तुला त्या काळामध्ये खूप मोठं महत्त्व येईल. त्या सिंहस्थ पर्वणीला कुंभमेळा असं म्हणतात. आणि म्हणून 11 वर्षानंतर 12व्या वर्षी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. कुठे कुठे भरतो? एक नाशिक त्र्यंबकेश्वरला, 2 उज्जैनला, 3 प्रयाग क्षेत्रावरती, तीनच राहते का? तीनच ठिकाणी, 12 त्रिक 36, 12-12 वर्षांनी, 12-12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. म्हणून बृहस्पती म्हणजे गुरु जेव्हा सिंह राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला सिंहस्थ पर्वणी येते. त्यावेळेला गंगेला सांगितलं, गंगा तुला खूप मोठं महत्त्व प्राप्त होईल. आणि एवढं बोलून भगवान शिवजी आणि गंगा मैया त्या ठिकाणी प्रगट झाले. आजही नाशिकला गेलात, त्र्यंबकेश्वरला गेलात तर त्या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर महाराज जीवनाचं कल्याण करते ती गंगा. का फेडीत पाप ताप पोखीत तिरचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. गंगा ही पाप घालवते आणि म्हणून गोदावरीचं प्रागट्य झालं. त्या शिवलिंगाचं नाव आहे कोणचं? त्र्यंबकेश्वरचं शिवलिंग, भगवान श्री त्र्यंबकेश्वर. अजून एक शिवलिंग आहे, त्याचं नाव आहे नागेश्वर. दारुका नावाची एक भक्त होती पार्वती आईसाहेबाची. ती सेवा असल्यामुळे तिला वरदान दिलं होतं. दारुक नावाचं एक वन होतं, तिला सांभाळण्यासाठी दिलं होतं. तिचा मालक राक्षस, तो लोकाला त्रास द्यायचा. आणि त्या ठिकाणी मग झालं काय, त्याच्यामध्ये एक भक्त सुप्रिय नावाचा एक भक्त होता. त्यांना त्या सगळ्यांना महाराज कोंडलं, तिने ते वन समुद्रात घेऊन गेले. त्या ठिकाणी त्या भक्ताला त्रास होऊ लागला. भगवान शिवजी एका गुहेतून वरती आले, समुद्रामधून विवरातून बाहेर पडले आणि त्या भक्ताकरता जिथं प्रगट झाले त्या शिवलिंगाचं नाव आहे नागेश्वर. नागेश्वर शिवलिंग. महाराष्ट्रामध्ये नागेश्वर शिवलिंग आहे. औंढा नागनाथ त्याला काय म्हणतात? नागेश्वर. बरोबर आहे का नाही? पण नागेश्वराचे दोन शिवलिंग सांगितले. एक नागेश्वर शिवलिंग द्वारकेच्या बाजूलाच आहे, बेट द्वारकेला जाताना, मूळ द्वारकेहून भेट द्वारकेला जाताना मधी लागतं, त्याचं नाव नागेश्वरच आहे. आणि आपल्या औंढा नागनाथच्या ज्योतिर्लिंगाचे नाव काय आहे? नागेश्वरच आहे. कोण्या कल्पामध्ये ते शिवलिंग असेल, 12 ज्योतिर्लिंगापैकी कोणत्या कल्पामध्ये हे शिवलिंग असेल, पण त्या दोन्हीलाही तेवढंच महत्त्व प्राप्त आहे जेवढं बाकीच्या शिवलिंगाला महत्त्व आहे. चला, अजून एक आता शिवलिंग राहिलं, ते म्हणजे परल्याम वैजनाथंच डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकानवने. रामेश्वर नावाचं शिवलिंग आहे, ते कुठं आहे? दक्षिण भारतामध्ये तमिळनाडूमध्ये समुद्राच्या काठाला रामेश्वर नावाचं शिवलिंग.